उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Ayodhya च्या सोहळ्याला जाणार नाहीयेत. प्रोटोकॉलनुसार देवेंद्र फडणवीसांना उपस्थित राहणं अशक्य आहे आणि प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रण नाही. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना पक्षाचे प्रमुख म्हणून निमंत्रण असणार आहे. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहात. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे Ayodhya च्या सोहळ्याला जाणार नाहीयेत, काय अधिकची माहिती आहे?
तेजस्विनी, देवेंद्र फडणवीस हे Ayodhya च्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला जाणार नाहीये, कारण प्रोटोकॉलनुसार देवेंद्र फडणवीस यांना कुठल्याही या सोहळ्याला येण्याचं, उपस्थित राहण्याचं आमंत्रण हे देण्यात आलेलं नाहीये. देशभरातून हजार मान्यवरांना, सेलिब्रिटीजना आणि मान्यवरांना हे आमंत्रण दिलेलं आहे. तसेच काही साधू संत यांना सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलंय. महाराष्ट्रातून चारशे नऊ साधू संत जाणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे कुठल्याही पक्षाचे प्रमुख नाहीयेत. अजित पवार हे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाचे प्रमुख आहेत. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत. या नात्याने त्यांना आमंत्रण जे आहे ते देण्यात आलेले आहे. कुठल्याही पक्ष कुठल्याही
नक्कीच पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबाबत.